जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथील बैसरण या पर्यटनस्थळी निष्पाप हिंदूंना धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि अनेक हिंदू मारले गेले. हा हल्ला पाकिस्तान लष्कर आणि ISI या संघटनेच्या सहकार्याने काश्मीर रेटी या दहशतवादी गटाने केला. या हल्ल्याचा आणि पाकिस्तान लष्कर ASA आणि दहशतवाद्यांचा निषेध पाकिस्तानचा ध्वज जाळून शिवपार्वती मंदिर वडणगे येथे करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पार्टी, हिंदुत्ववादी पिराजी सपकाळ, अशोक चौगुले, दीपक वर्गे, संजय देवने, अमर चौगुले, संदीप साखळकर, विलास परीट, महादेव पाटील, अनिल जाधव आणि वडणगेतील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.